श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असं डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. हे पहा, यासाठी आपण नथ बनवण्यासाठी जी तार आणतो ती तार येथे मी घेतलेली आहे. गोल्डन जाड व पातळ झिरो पॉईंट चार ही साईज आहे त्या तारेची व ही मोठी तार आपण नथ बनवण्यासाठी घेतो तीच घेतलेली आहे. व हे दोन पेंडेंट घेतलेले आहेत, छोटे छोटे कुंदन आहेत, याला मागच्या साईडने होल आहेत. एक गोल्डन मणी घेतलेला आहे व हे काळे मणी घेतलेले आहेत. याचा वापर करून आपण खूप सुंदर असे आज मंगळसूत्र तयार करणार आहोत. तुम्हाला जर हे मंगळसूत्र काळ्या मण्यांमध्ये ओवायचं असेल तर काळ्या मण्यांमध्ये ओवा. तुमच्याकडे जर मंगळसूत्राची चेन असेल त्यामध्ये तुम्ही ओवलं तरी चालणार आहे. हे पहा, आपण या पद्धतीने मंगळसूत्र हे पेंडेंट अडकवण्यासाठी कडी तयार करणार आहोत. आपण या पकडणी एक बाजू अशी फिरवून घ्यायची आहे, तिला कडीचा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये आपण दोऱ्यात मंगळसूत्र ओवायचं असेल ते ओवू शकतो किंवा काळ्या मण्यांची चेनसुद्धा ओवू शकतो. आपण आता इथे गोल्डन मण्यांची तार घेतलेली आहे, तिचे इथे चार ते पाच वेढे असे घ्यायचे आहेत व त्यानंतरनं आपण जे दोन पेंडेंट घेतलेले आहेत ते ओवायचे आहेत. हे पहा, याला खालच्या साईडने होल आहेत, आपण त्या होलामधूनच ते ओवून घ्यायचं आहे. खूप सुंदर असे आज आपण घरच्या घरी पेंडेंट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण जर हे नथ मेकिंगचं सामान आणलं आणि त्यामध्ये वेगवेगळी मंगळसूत्र तयार केली तरी होऊन जातात व खूप सुंदर सुंदर नथसुद्धा आपण घरगुती तयार करू शकतो. ही जी आपण तार घेतलेली आहे ही झिरो पॉईंट चार अशी तार आहे. नथ मेकिंगच्या दुकानामध्ये आपल्याला हे सर्व सामान भेटून जाते. हे पहा, हे मी काळे मणी घेतलेले आहेत, हे आपण त्या तारेमध्ये ओवून घेणार आहोत. खूप सुंदर असे आज आपण मंगळसूत्र तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप छान छान असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, ह्याचा आपण असा गोलवेडा जे मोरपंखाचं पेंडेंट आहे त्याला घेणार आहोत, त्या कुंदनला घेणार आहोत. आपल्याला इथे दोन तीन मणी कमी पडत आहेत, आपण अजून दोन तीन मणी यामध्ये ओवायचे आहेत व याचे पूर्ण असे वेढे तारेचे जाड तारेला घ्यायचे आहेत व या तारेला ज्या पेंडेंटला जे होल आहेत त्याच्यामधून आपण ओवून घेणार आहोत काळे मणी व ती तार त्या पेंडंटमधनं ओवून घ्यायची आहे, म्हणजे काळे मणी हलत नाहीत, व्यवस्थित असे बसतात. हे पहा, या पद्धतीने आपण खालच्या साईडला जे होल आहेत त्यामधनं ही गोल्डन तार अशी ओवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपण जे गोल वेढा काळ्या मण्यांचा घेतलेला आहे तो त्याला एकदम असा व्यवस्थित राहतो. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मण्यांपासून खूप सुंदर अशी नथ तयार करून दाखवलेली आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. या पद्धतीने आपण अशी तार ओवून घ्यायची आहे, म्हणजे मोरपंखाचं जे आपलं छोटं पेंडेल आहे ते हलत नाही. याच पद्धतीने आपण आता इथे शेजारी गोल्डन मणी ओवून घ्यायचं आहे व दुसरंही पेंडेल ओवून घ्यायचं आहे आणि ही गोल्डन तार आपण साईडने अशी फिरवून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने फिरवून घ्यायचे आहे. आता आपण त्या तारेमध्ये पुन्हा काळे मणी ओवून घ्यायचे आहेत व आता जसा आपण गोलवेढा घेतलेला आहे याच पद्धतीने त्याचाही गोलवेढा घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी काळे व गोल्डन मणी वापरून खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, ही सुद्धा आपण दुसरी बाजू त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी तारेने फिरवून घ्यायची आहे. आता आपण ही तार थोडीशी कट करून घेणार आहोत. एका साईडला ही जी आपण कडी करणार आहोत गुंतवण्यासाठी ती मोठी होत आहे, यामुळे आपण तार थोडी कट करून घेतलेली आहे. आणि येथे आता काळे मणी ओवण्यासाठी आपण दोन्ही साईडला दोन कड्या करून घेतलेल्या आहेत. हे पहा, या पद्धतीने आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण काळ्या मण्यांची चेन यामध्ये ओवून घेतलेली आहे आणि हे मंगळसूत्र तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने मी मंगळसूत्र तयार केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.